वा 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 वा, किती सुंदर घरातच पाट मांडलाय. वा वा वा, चांगली मदिरा पिताय तुम्ही, है नाही? जणू अंगात तुमच्या देव अवतारच आलेले आहेत सगळे मदिरा प्यायला, है ना? आज तर थर्टी फर्स्ट म्हणून तुम्ही घरातच मज्जा लावले. हा, बाहेर जाऊ नका, कुठं लोळून येऊ नका, काही दंगा करू नका म्हणल्यावर तुम्ही तर आज घरातच दंगा घातला. किती गोड बोलू अजून तुम्हाला, बरोबर लागत नाही. चांगलं काय देऊ अजून, काय देऊ?
काय काय नाही, काय बऱ्यापैकी चाललंय माझं.
काय बाई माझं नशीब. लग्न ठरवताना अक्षरशः ना सगळी लोक ना खोटारडी होती, खोटारडी, अजिबात खरं खरं काही बोलले नाही. आमचा पोरगा लय सोजवळ, एकदम स्मार्ट, हँडसम, त्याला सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही, असा राजबिंडा आहे आमचा माणूस, आमचं पोरग लय हुशार. सगळं खोटं खोटं बोलायला लोक तुम्ही सांगितलं होतं का?
<laughs>
कशाला एखाद्याची वाट लावायची, कशाला वाट लावायची? अहो तुम्हाला प्यायची होती तुम्ही प्यायचं ना, खुशाल आयुष्यभर पीत बसला असता. मला कसं लाडकवलं. कशाला खोटं बोलला तुम्ही? हा, लय शांत, लय गुणी, लय सोजवळ, एक नंबर हुशार, म्हणजे शाळेत पहिला नंबर यायचा, मागणं पहिला नंबर तुमचा येत होता का?
मी असं घेत असलो ना, घेत असलो आणि अशी तू बोलली ना, <laughs> काय नाही वाटत मला. <laughs> किती
नाही, माझे शब्द जणू फुलच.
चपड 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 असंही. फक्त कसं की मी ऑफिसला जाताना, मी कामावरती, आणि ज्यावेळेला मी व्यवस्थित असतो एकदम आणि
ऑफिसला जाताना तर नीट जाता का? कामाला निघाला तर लोंबकळत निघतो असा असा, कामावर येताना पण लोंबकळत असा. अरे काय आहे,
<laughs> असू द्या, असू
अक्षरशः वाट लावली. डोकं दुखतंय माझा. काहीतरी खरं स्वतःला करून गेलं घेतलं असतं, काहीतरी करून घेतलं असतं. पण कसं आहे, जरा जरी मला भाजलं ना की खूप त्रास होतो, मला नाही करू वाटत स्वतःला काही. एखाद्याशी मी तुमचाच गळा दाबून टाकील आता. लय वैताग आला ना, झोपल्या झोपलेला असेल ना, कच्चा दिवशी दाबून टाकेल, म्हणजे टेन्शनच नको.
<laughs> चालेल चालेल.
अक्षरशः वैताग आला. किती माणसं खोटं बोलतात तुमचे हो? हा, किती माणसं खोटारडे.
<laughs> हो.
तरी मला ना कोणतरी बोललं, बस्ता बांधाय गेलता ना तेव्हा हा कुठेतरी गायब झाला होता कुठल्या तरी गुत्त्यावर, आणि तुम्हाला कोणतरी बघितल्यासारखं वाटलं होतं, पण तेव्हा पण तुम्ही शब्द फिरवला, नाही नाही कोणतरी माझं डुप्लिकेट असेल म्हणून.
<laughs>
तुम्हीच
अगं तुला काय सांगायचं, मी मी नाही तसा, मी तसा नाहीच आहे.
मग कसं आहे,
मी मी आता तू बघितलं ना मी कसा आहे, मी तसा नाही. <laughs> तू म्हणली की मी मग घरातच मग मी कार्यक्रम करते.
कसा आहे मग बेवडा?
नाही नाही, मी बाहेर. का का जरा थोडं घे, घ्यायचं का तुला? हा, घे.
कडुलिंबाचा रस पी म्हणलं, शरीराला चांगलं असतं, लिव्हर चांगलं असतं, लिव्हर सुदृढ होतो. नाही पीत.
मी मी असं
कारल्याचा कारल्याचा रस पी, त्याला गिळना, त्या असला मूत बरा जातो.
मी असं मी असलं ऐकलंय की ही पेल्यानं पण बॉडी बनते.
नाही ते मी बी ऐकलंय, बियरनं केस धुतले केस छान होतात, म्हणून मी का प्यायला पाहिजे का?
पिली तर तुझ्या आतनं पण चांगली बनते. असू दे असू दे, तू पी नाही तर नको पिऊ, मला काय करायचं मला.
मला जगायचं आहे खूप.
हम्म, जग जग हो, तू चांगली जग. कारण अ, तू मगाशी काय मला म्हणली नव ना, मला सांग तू काय म्हणली मगाशी की तुझ्या घरच्यांनी मला म्हणजे तू माझ्या घरच्यांनी तुला फसवलं.
नाही मला आठवत. फसवलंच ते खरं आहे.
मला सांग तुझ्या घरच्यांनी मला
आणि अजून मान्य नाही करत. कुठं आमचं पोरगा पितो तवा?
हं.
अरे लोंबकळताना दिसतो असा, तरी म्हणतात ते कुठं पेलंय तवा?
आता मला सांग तू, थांब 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 तू थांब, आता मला सांग तू, अं, तुझ्या घरच्यांनी मला नाही बुजवलं?
नाही पेलंय. अहो मी सुंदर आहे, देखणी आहे, रुबाबदार आहे, हुशार आहे, एज्युकेटेड आहे.
हं? <laughs> हो पार्लेला जाऊन पार्लेला जाऊन तू मला फसवलं ना, <laughs> फसवलं ना तुम्ही मला.
का पार्लरला जाऊन काय बसवलं तुम्हाला हो? काय बसवलं?
अगं काय गुळगुळी तू आहे न तू त्या टायमाला म्हणली हा काय गोरी पान पोरगी आहे, दिसायला लय गोड आणि आणि
मी गोरीच आहे का नाही? मी आहे का काळे? हा माणूस दिसतोय कसला शी आणि मला म्हणतो काळे कुळकुळे.
आणि गोगल गाय गोगल गाय एकदम अजिबात तोंडातनी शब्द पण काढत नाही.
हायच मुळे मी गोगल गाय. आप जे जे लोक सगळे ना कुणी मला नापसंत म्हणून केलं नाही, सगळे पसंत करत होते, मीच सगळ्यांना नापसंत केलं.
<laughs> बरोबर. हो <laughs> हो सगळी स्थळ <laughs> आता जवळची तुम्हाला स्थळं येणार कशी?
किती स्थळ येऊन गेले, किती लांबचे लांबचे स्थळ येत होते.
कारण तुम्ही कशी ते सगळ्यांना माहिती आहे. जवळची कशी येणार, लांबची स्थळ येणार ना. <laughs> कारण तुम्ही किती भांडकुदळ, तुझ्या घरातले किती भांडकुदळ.
अक्षरशः माझं नशीब फुटलं. कुठून भेटला म्हणता स्वर्गात जोड्या जुळतात स्वर्गात. त्या देवाला बी हीच जोडी दिसली का जुळवायला? बरोबर आहे, ते लोक मदिरा पितात, हे पण मदिरा पिणाऱ्या गळ्यात घातलं.
आता तुम्हाला कसं सांगू, <laughs> आणि मी आजूबाजूवाल्यांकडे चौकशी करायला पाहिजे. मी कोणाला विचारलं पण नाही की मुलगी कशी आहे, मुलगी कशी आहे, मुलगी कशी आहे. आणि मी मी माझे म्हणतात ना की सगळी गोष्ट वाट लावून टाकली.
आणि नंतर मला समजलं.
काय विचारणार त्या आजूबाजूला? सगळे माझ्या कौतुकच करणार.
हं,
हो, मुलगी हुशार आहे, तिचा शाळेत पहिला नंबर येतो नेहमी. आणि या माणसामुळे मी सगळ्यात मागे राहिली.
हं.
सगळ्या मैत्रिणीचे नवरे, कोण बॅचलर, कोण काय न कोण काय न कोण काय, गाड्या घेऊन हिंडते ती. आणि हे आमचं असं असं गाडाव घेऊन हिंडत.
शाळेत नंबर माझा यायचा.
मागणं पहिला.
मी शाळेत लय हुशार, सगळा अभ्यास करायचो मी. पण जसं जसं तुझ्याशी लग्न झालं आणि तीसचा पण गेला, वीसचा पण गेला, पाचचा पण गेला.
बोला तिसचा पाडा. नाही, लय हुशार होता ना. पाडा बोला ना.
आता एक पण पाडा येत नाही. आता दहा, आता हा पाडा बे एके बे, बे एके बे.
बरं मला सांगा, ए ते पी चा वर्ग किती सांगा.
आता माझा हा पाडा बे एके बे. आणि अं, तुझ्या घरचे मला काय, मला तुझ्या घरचे काय बोलले? तुझ्या घरचे
कधीतरी ऐकलंय का? काय बोलले, काय बोलले, काय बोलले?
तुझ्या घरचे मला काय बोलले? आणि काय बोलले? का आमच्या मुलीचं, आमच्या आमच्या आ- आमच्या मुलीचं वाटोळं झालं, वाटोळं.
लगा त्या दिवशी सांगितलं सगळ्यांना हा पेताड आहे. कुठे पेताड आहे, कुठे पेताड आहे? सगळे आंधळीच आहे त्यांच्या घरात.
तुझ्या घरचे काय बोलले?
ऐकता का कधी काय बोलले, काय बोलले, नेहमी काय बोलले?
हा,
अहो सोडा सोडा, ह्याने माणसं ना डाऊन टू अर्थ होतात, मातीत मिसळतात माणसं.
तू
हे असलं घेऊ नये. अक्षरशः संसार उ- उघड्यावर येतात. तो मी बघितल्या डोळ्याने. कशाला घ्यायचं हे असलं फालतू? चांगलं चांगलं बोललं तरी कळत नाही.
आता तुला कसं सांगणार आणि तू तुला खरं कसं म्हणायचं मी?
काय सांगायचंय?
हे चुकीचं.
हा, चुकीचंच आहे ते सगळं.
तू बोलते ते खरं.
शिक काय आहे ते?
<laughs> लग्नाच्या वेळेला तर तुझ्या घरातल्याने मला फसवलं. तू पण खोटं बोलली. हो, माझं खूप शिक्षण, मी चांगलं मी चांगलं जॉब बिब करेल, तुम्ही मी सगळं सांभाळू शकते.
झालंयच तर मुळी. हो हो,
मी I am एकदम परफेक्ट गर्ल.
Yes yes.
आणि नंतर इकडे आली की तू पकड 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 चालू केलं. काय तू मला मला बोलली तू की गपचूप कामाला जायचं, गपचूप कामाला जायचं, घरात यायचं.
तुमचं कमी आहे, तुमचं कमी आहे. जर एखाद्या बाईने हे हे ड्रिंक चालू केली, जमतंय?
हे, आणि घरात आलं की हो, घरातले कामं करायचे.
माणसं वर, अहो असलं पिऊन माणसं वर नाही जात, नाही जात माणसं वर.
मला तुझ्यावरती विश्वास नाही.
का?
<laughs> याच आयुर्वेदात पण असे देव वगैरे ते लोक पण प्यायचे मोठे मोठे. आणि
त्यांनी सुरुवात केली म्हणूनच इथं गाडं फसलंय.
आणि आणि आता मोठे मोठे दिग्गज नेते मंडळी, दिग्गज कलाकार आणि <laughs>
ते एक, अहो ते सगळे ऍडमिट होत आहेत, लिव्हरने मरतायत, लिव्हरने लिव्हर फुटतो त्यांचा, डोळ्यातने त्यांच्या अशा रक्ताच्या धारा उडतात.
जेवढा
एवढं बेकार काम असतंय ते.
जेवढा मोठा माणूस ते तेवढाच जास्त.
हो, तेवढा जास्त पितोय ते, बरोबर आहे.
आणि आणि माणसाला मोठं होण्यासाठी हीच हीच दारू मोठं करते.
त्याला पैसा नाही उड्या हाणतो त्याचा. मोठं होण्यासाठी नाही, ते कचऱ्यात जा, ते कचऱ्याच्या उकरड्यात जाऊन बसायचं. लय पैसा आला तर माणसं लय माजते ती. ही पितेत खुशाल, शरीर सुदृढ ठेवायचं काम नसतं आणि लिव्हर फुटून मरतात.
आणि नाही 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 नाही, चुकीचा समज आहे तुझा, चुकीचा.
मग मग माणसं ह्यानं वर येतात, वर येतात.
<laughs> त्याच्यानेच माणसं वर येतात, मग वर येतात आणि मग वर येतात आणि नंतर मग हळूहळू वरच जातात. मला माहिती आहे.
आता कसं समजलं, माणूस आता वरच जातो,
शेवटी जातो, पण तोपर्यंत असा तो वर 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 चांगला मजबूत श्रीमंत.
म्हणजे इज्जत बनती, चार माणसात बसायला होतं, घोळक्यात बसायला गावतं, पार्ट्यांना जायला जमतं,
हा, आणि त्याचं त्याचं रेप्यु त्याचं रेप्युटेशन बनतं.
घरात बसू वाटत नाही. उद्यापासून आपण कारल्याचा ज्यूस पिऊया.
तू मला काय सांगू नको, मला तुझ्याशी चर्चा नाही करायची आणि तुझ्याशी मला बोलायची इच्छा पण नसते.
दळबद्री हे बनवणारा तरी कोण आहे काय माहिती, दळबद्री आहेत वाटतं.
<laughs> तुझ्यावर विश्वासच नाही ठेवू शकत. हे अमृत अमृत.
अमृत आहे, अमृत आहे, लय अमृत आहे.
तुला खरं सांगतो, मला याच्यावर जेवढी याच्यावर मला जेवढा विश्वास आहे तेवढं तुझ्यावर नाही. नाही नाही तुझ्यावर तेवढं. ह्याच्यावर मला विश्वास आहे, मला माहिती आहे तू.
ती जेव्हा मारेल तेव्हा समजेल तुम्हाला, मग कळेल विश्वास विश्वास. जाऊ द्या, तुम्हाला जेवढं प्यायचंय तेवढं प्या, मी जास्त काय बोलणार नाही.
नाही नाही
जेवढं आयुष्य संपव, हे कसं आहे ना, हे पिलं नाही एक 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 घोट की हळूहळू आयुष्य पण संपतंय. सगळ्या आहे सगळ्या घरच्यांनी वाट लावली आयुष्याची माझ्या. खोटं खोटं बोलते ते अजून. असं जरी दाखवलं ना तर म्हणते तू कुठे प्यायलाय तेव्हा. मग ते काय करायचं ते करा, माझा आपलं मी नीट राहिली ना म्हणजे बस झालं.
तुला तुला तर तुला तर माहित होत, मी लग्न झालं तरी मी पित नाही.
नाही नाही, माझे आपलं मी आपले खाऊन खाऊन आणि असलं पिऊन नाही, पाणी बिणी पिऊन ज्यूस पिऊन मी चांगली राहील.
लग्न झालं लग्न झालं तरी लग्न झालं तरी मी
तुमच्यासारखी नादाला लागून काय फायदा नाही. हे असलं किती प्यायचंय तेवढं प्या आणि खुशाल आयुष्य जगा. मी आता बोलणार पण नाही.
लग्न झालं तरी मी पित होतो का? नाही नाही नाही, तुझ्यामुळे प्यायला लागलो. आणि आणि बरं झालं मी पितो ना, ते खूप चांगलं झालं. हा, चपड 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 चपड, हा कुठे गेली चपड चपड. आणि कधी कधी तर लय चपड चपड चपड, कधी कधी वाटतं ना गळा दाबून टाकायचं. चपड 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 करत. आता मला बरं वाटतं जरा. मी प्यालो ना, ती काय पण बोलली ना, मला काय फरक नाही पडत. आता मला छान वाटते जरा, नाहीतर सारखं तुणतुणा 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 नुसतं. <laughs>